नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube चॅनलवरती. तर आज पहिला shravan somwar म्हणून आज आम्ही आलो आहोत शंकराच्या मंदिरमध्ये, भगवान शंकराच्या मंदिरमध्ये, जे याचं नाव आहे गणनाथ देवस्थान. तर चला दाखवतो तुम्हाला की इकडचं मंदिर कसं आहे ते. goa येथील मंदिर आहे हे. माझ्या रूमच्या जवळच एक दीड किलोमीटर अशा अंतरावर आहे आणि इथं मी आणि माझी बायको प्रतीक्षा दोघं पण आलो आहोत. तर बघू शकता आतमध्ये किती गर्दी आहे पहिला सोमवार म्हणून. तर मंदिर पण मस्त छान असं आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता तुम्ही आतमध्ये भक्तजन बसलेले आहेत तिथं. तर हे बघा, इकडचे मंदिर असे लांबच असतात आणि कॉलम वगैरे बरे भरपूर मोठे. तर इथं पण साईडला एक मंदिर आहे. हे बघा, इथं बाजूलाच असं उंबराचं झाड आहे, याच्या खाली एक मंदिर आहे लहान असं छोटंसं. तर बघू शकता मित्रांनो. तर चला तर मग आता जाऊया तुळशीजवळ, तुळशी माताजवळ. तर प्रतीक्षाची अगरबत्ती लावून झालेली आहे तुळशी मातेला. तर अजून एकदा तुम्हाला आतमध्ये एंट्री करून दाखवतो की मंदिर कसं आहे ते. तरी व्हिडिओग्राफी अलाउड आहे म्हणून बरं आहे मित्रांनो तुम्हाला दाखवायला मंदिर. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथं स्टार्टिंगला नंदी आहे, बेल वगैरे वाहलेला आहे इथं नंदीवरती. हे बघा, इथं बघू शकता किती बेल आहे आणि आतमध्ये शंकरची पेंडी आहे, भगवान शंकरजी. तर तुम्ही पण गेलाच असाल आज सोमवार पहिला म्हणून श्रावण महिन्यातला.
अरे
तर मित्रांनो नमस्कार करून घ्या मंदिरला.
बरोबर.
तर आता प्रदक्षिणा घालायला प्रतीक्षा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि छान छान कमेंट करा. आणि जर youtube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमचा एक सबस्क्रायबर आम्हाला आमच्या चॅनलला ग्रो करू शकतो आहे. तर हे बघा, इथं कॉलम वगैरे किती मस्त आहेत. वरती पण बघू शकता तुम्ही, झुंबर वगैरे छान लावलेले आहेत इथं. गोव्यामध्ये मंदिरं मस्त असतात. जर तुम्ही कधी आला असाल तर बघितलाच असणार, आणि जर नाही आला तर इथं गोव्यामध्ये आला तर इकडचे मंदिरं बघू शकता, मोठी मोठी असतात. तर हे बघा, बाजूला असे मंदिरच्या सभागृह आहे मोठंसं, हे बघा. आणि इकडून पाठीमागे जायला ज म्हणजे पाठीमागे रस्ता जातो, इथं पाठीमागेच मोठी म्हादई नदी जी आहे ती नदी नदी आहे इथं पाठीमागे. तर चला मी दाखवतो तुम्हाला नदीजवळ. पण सगळे झाडं वगैरे वाढून तिकडं मागे गच्च झालं असणार, जागा वगैरे नसेल, पण तरीसुद्धा तुम्हाला दाखवतो जर दिसत असेल तर.
ते काय बरोबर दिसेना.
इकडे तिकडे झुडून दाखव.
हे बघा, मंदिरची एरिया भरपूर मोठी आहे आणि इथं ग्रामपुरुष म्हणून एक देवस्थान आहे लहान.
हे का जंगल होय
इकडे बघा, ते लांबून जे दिसत आहे ते तर दाखवतो चला. पावसाचं सीझन आहे त्यामुळे शेवळ पण भरपूर धरला आहे, तर हळूहळू चालत चाललो आहे मित्रांनो.
ए उडिया जाऊन पडते.
नारळाची वगैरे झाडं भरपूर आहेत.
आहे.
तुम्हाला तर माहीतच आहे goa म्हणजे नारळासाठी स्पेशल फेमस आहे झाडांसाठी. हे बघा, सगळीकडे शेवूळ धरलेलं आहे. याच्यामध्ये पाय पण भरपूर घसरतात, त्यामुळे स्लो चाललेलं आहे आम्ही. केळीचे वगैरे झाडं भरलेले आहेत भरपूर. तर हे बघा, ग्रामपुरुष प्रसन्नचे देवस्थान आहे. दाखवतो तुम्हाला, दरवाजा लावलेला आहे म्हणून बाहेरूनच. हे बघा, बघू शकता तुम्ही. नमस्कार करून घ्या मित्रांनो, तुमचं पण काहीतरी चांगलं होऊन जाईल. तर हे बघा, पाठीमागे नदी आहे, म्हादई नदी मोठी अशी आहे ती.
जागा आहे.
आता झाडं वगैरे वाढलेत म्हणून दिसत नाही आहे पाणी जास्त. हे बघा, इकडूनच जे दिसत आहे ती.
होय.
पाऊस जोरात चालू आहे त्यामुळे पाणी असं खदूळसारखं दिसत आहे तुम्हाला. आणि मगरी पण ह्या नदीमध्ये भरपूर असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.